हम देखेंगे, हम देखेंगे, लाजिम है कि हम भी देखेंगे, हम देखेंगे, हम देखेंगे। जब जुल्मो सितम के कोहे गिरां रुई की तरह उड़ जाएंगे, हम महकूमों के पाँव तले ये धरती धड़ धड़ धड़केगी और
की याचं काय खरं नाही. आणि मी आठवी नंतर एवढं वाचन वाढवलं आणि माझ्याकडे एक विचित्र स्मरणशक्ती आज सुद्धा आहे माझ्याकडे, मला काही आठवतं. आणि हसू नको, हसी राय ना तू. तर मी 12वीत गेलो, 12वी नंतर मी डायरेक्ट एवढी जाड इंग्रजी डिक्शनरी पाठांतर करून टाकली. कारण मला तेव्हा काय वाटायचं की काय इंग्रजी काय, मग ते शब्दांची गोळाबेरीज असेल, सगळे शब्द पाठांतर केलं तर इंग्रजी यायला पाहिजे. मला थोडी माहिती की व्याकरण पण असतं आणि ते त्याच्यानंतर असंच नाही, मला शब्दांचीच गोळाबेरीज. मी एवढी जाड डिक्शनरी पाठांतर केली आणि अशी पाठांतर केली, मला एक शब्द जरी विचारला वरचे 5 पण आठवायचे आणि खालचे 5 पण आठवायचे, कधी कधी पेज नंबर पण आठवायचं. तर मला ती फोटोग्राफिक मेमरी आहे. तर असं इंग्रजी पाठांतर करून टाकले. आणि मग तेव्हा मी ग्रॅज्युएशन करत असताना मला इंग्रजी येत नव्हती. ग्रॅज्युएशन नंतरचा प्रयोग आहे माझा.
अर्ज़े खुदा के काबे से सब बुत गिरवाए जाएंगे, हम अहले सफा मरदूदे हरम मसनद पे बिठाए जाएंगे, सब ताज उछाले जाएंगे। जाएंगे, हम देखेंगे, हम देखेंगे।
खल्क़ खुदा। और राज करेगी खल्क़ खुदा, जो मैं भी हूँ और तुम भी हो, हम देखेंगे, हम देखेंगे।